कोरोचीमध्ये महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. भगवान महावीरांनी अहिंसेला जीवनाचे सर्वोच्च तत्व मानले. त्यांनी सर्व प्राणी मात्राप्रती करुणा आणि प्रेमाचा संदेश दिला. महावीर जयंती अहिंसेच्या या महान संदेशाची आठवण करून देते आणि लोकांना सर्व प्राणी मात्राप्रती दयाळूपणे वागण्याची प्रेरणा देते. भगवान महावीरांनी आत्मसाक्षात्कार हे जीवनाचे अंतिम ध्येय मानले आहे. त्यांनी पाच महाव्रतांचे अहिंसा, सत्य, अहंकार, ब्रह्मचर्य आणि तपस्वी पालन करून मोक्ष प्राप्तीचा मार्ग दाखवला. म्हणून हा दिवस आत्मसंवर्धन आणि आत्मविकासाची प्रेरणा देतो. भगवान महावीर यांनी समाज सुधारक म्हणून विशेष भूमिका बजावली. त्यांनी जातीवाद, लिंगभेद आणि अनेक सामाजिक वाईट गोष्टीविरुद्ध आवाज उठवला आणि सर्व मानवांना समान वागणूक देण्याचे आणि त्यांना समान हक्क आणि संधी देण्याचे समर्थन केले. महावीर जयंती सामाजिक न्याय आणि समतेची प्रेरणा देते. धर्माव्यतिरिक्त अनेक लोक शांतता आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी हा दिवस साजरा करतात. भगवान महावीर यांची जयंती कोरोची गावात गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने समस्त जैन समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या शोभायात्रेत हजारोच्या संख्येने स्त्री, पुरुष, आबालवृद्ध, लहान बालके मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने सहभागी झाले होते. महावीर जयंतीनिमित्त सकल जैन समाजाच्या वतीने आज भव्य शोभायात्रा निघाली. जैन ध्वज घेतलेले मुले, मंगल कलश घेतलेल्या मुली यांच्या समवेत पांढऱ्या कपड्यातील पुरुष व लाल साडी परिधान केलेल्या महिला मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. भगवान महावीरांच्या प्रतिमेने या मिरवणुकीला शोभा आणली होती. कोरोची गावातील जैन बस्तीपासून निघालेली शोभायात्रा झेंडा चौक, ST stand या मार्गे मेन रोडवरून माळभाग पाण्याच्या टाकीजवळील जैन मंदिरात नेण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या प्रमाणात जैन बांधव उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.